सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भद्रकाली परिसरातील बिरबल आखाडा बागवानपुरा येथे जिवंत गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता अटक करून भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. भद्रकाली पोलिसांनी आज सकाळी 10:30 वाजता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. दुपारी 1 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार रमेश कोळी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बिरबल आखाडा बागवानपुरा येथे जिवंत गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्यासाठी गाडीमध्ये येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, जनेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार आणि भद्रकाली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस अंमलदार सोनवणे अशांनी बिरबल आखाडा येथे सापळा लावून संशयित सद्दाम अनवर पाटकरी, वय वर्ष 33, राहणार जोगवाडा, मुलतानपुरा, भद्रकाली याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती चारचाकीमध्ये तपकिरी रंगाची एक गाय आणि एक काळ्या पांढऱ्या रंगाची एक गाय अशा 2 गायी मिळून आल्यात. पोलिसांनी वाहनासह 2 गायी असा एकूण 3,75,000 मुद्देमाल जप्त केलाय. भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास भद्रकाली पोलीस करताय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.